हो, तुम्ही म्हणा ना, तुम्ही चांगलं गाणं म्हणता.
Hello hello.
येते.
कुठपर्यंत जातोय ना आवाज? बाहेरपर्यंत.
हो.
यशोदेचे कमळ फुल बाळ चालले मंदिरी.
यशोदेची कमळ फुल बाळ चालले मंदिरी.
सीतापांचा प्रणय पुत्र वाजवितो गा बासरी. अहो, ते तिकडे ठेवा.
हा, ठेवते ठेवते, तुमचं तुम्ही काम करा. हा.
श्वेता उभी मंडपात, प्रणय दुरून होता पाहत, करणार पत्नी मी तिला शोभल सून तुम्हाला, करणार पत्नी मी तिला शोभल सोना तुम्हाला.
विचारा तिच्या बाबांना, मुलगी द्याल का आम्हाला?
मुलगा आहे का मला, राहणार मुंबईला.
नेलस गावातल्या पोराकडे भरपूर चांगलं गाणं म्हणलंस, आमच्याकडे आलीस तर असं. ते घे, चांगलं घे काहीतरी.
त्यांनी पैसे दिले, तुम्ही देता?
घ्या मेली, घ्या काय तर करा.
संगमेश्वर तालुक्यात, जिल्हा रत्नागिरीत, साखळगोण गाव माझे. ओ साखळगण गाव माझे, गाव माझे.
पुढे घ्या.
गंतनीचे काळे मणी गंतनीला जोडले, गंतनीचे काळे मणी गंतनीला जोडले. प्रणयराव तुमच्यासाठी मम्मी दादा वहिनी सोनू सोडले.
पण राशी पाडल्यास.
तुम्हाला येतं तर तुम्ही म्हणा, मला बोलवू नका परत.
अशा आमच्या गावातल्या बायका मान द्यावा लागतो, नाही तर मी येत नाही गाणी म्हणायला. ह्याच गाणी म्हणतात ना, म्हणून तर भाव खातात.
अगं कुंदा, काय सांगू तुला माझ्या सुनेच्या एक एक तरा. थांबा बघता. आता गेलीये ब्युटी पार्लर मध्ये चमकवायला. मी काय म्हणता, तब किती पण घासला तरी काला तो कालाच, कशाला आपला खर्च करायचा? तुला सांगता, तिचा चालचलन मला बघणीच्या एलीच कल्ला होता. पण मी काय पोराला आणि यांच्या पुढं काय बोललेले नाही. ह्यांची पसंत, आता भोगतायत फळ. तिच्या माहेरकडचे बोललेले, मुलगी आमची 2 मिनिटात जेवण करते, आम्ही आपले खुश. नंतर समजला ही मॅगी बनवण्यात एक्सपर्ट. अशी तराने भावना तर काय. एकदा काय झाला, मी फ्रीज उघडला, फ्रीज मध्ये बघते तर घंटा ठेवलीला. तिला बाई विचारला, बाई घंटा कशाला ठेवलीला फ्रीज मध्ये? तर म्हणता काय, सासूबाई रेसिपीच्या पुस्तकात लिवलेला आहे, मिश्रण तयार होने के बाद 1 घंटा फ्रिज में रखिए. अशी तराने भावना ती काय.
आमच्या पोटाची नुसती वाट लागली, वाट. हा तर कायच नाही. एकदा सकाळी तिला उठवायला म्हणून गेला, मी म्हटला, "सुनबाई उठा, सूर्य डोक्यावर आला." तर मला काय म्हणती, "सासूबाई, सूर्य माझ्या आधी झोपायला जातो, तो तुम्हाला दिसत नाही." अशी उलट बोलायला लागली आता. हा तर कायच नाही. मी एकदा खडसावून म्हटला, "बाई, भांडी अशी चमकाव की माझा थोबाड दिसला पाहिजे त्याच्यामध्ये." तिने काय केला माहिती? मला सांगू नको बाय. तिने दुसऱ्या दिवशी मला आरशावर जेवाय वाढलं. अशी माझी सून तारपीटच आहे मेली. एकदा आपला मी प्रेमाने म्हटला, "बाई, हात मोकळे चांगले नाही वाटत." मी आपला प्रेमाने म्हटला. ती म्हणते कशी, "सासूबाई, मोबाईल चार्जिंगला लावलाय." मी तर बांगड्यांबद्दल बोललीला. हा तर कायच नाही. एकदा मीच ठरवलं हिची गंमतच करायची. एकदा चाललेली जीन्सवर फिरायला. मी काय म्हटला, "बाई, टिकली लाव." तर मला म्हणते, "सासूबाई, जीन्सवर टिकली नाही लावत." तर मी पण म्हटला, "जीन्सवर नाही, कपाळावर लाव."
काय झालं ताई? ताई, तू घाबरू नकोस, माझ्या घरी थांब इथेच.
हो ताई, तुम्ही आत कसे आला तिथे?
ताई, तू घाबरू नकोस, माझ्या घरी थांब इथेच.
कोण लहान मुलगा? इथे कसं कोण आत येणार? माझं शॉप आहे, मी बंद करून जातो, इथे कोण येऊच नाही शकत.
अहो, इथूनच आला होता.
सारे बाप्पाच्या स्वागताला सज्ज होऊया. गणराया हे गणराया, एकदंता विघ्नहर्ता गणराया, हे गणराया, हे गणराया, एकदंता विघ्नहर्ता.
बाप्पा, तुम्ही होतात.
सर्व जादू चाललेत पुढे, जादू धूप जादू जादू.
जादू चालू, जादू.
आज धरती से कदम.
Crazy, all you gotta do is just meet me at the.